laipaishewalयांच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
Yeah. Came at seventeen. Damn.
आज आपण बोलणार आहोत भारतीय बुद्धिबळ संघाच्या ऐतिहासिक क्षणाबद्दल. भारतीय संघाने दोन हजार चोवीस ऑलिम्पियाड स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल जिंकले. हा क्षण आपल्या सर्वांसाठीच एक अभिमानाचा क्षण आहे. आपला भारत देश बुद्धिबळाच्या क्षेत्रात महाशक्ती बनण्याच्या दिशेने चालू आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही. खरं तर भारतामध्ये बुद्धिबळ घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम विश्वनाथन आनंद यांनी केले आणि त्यांच्यानंतर आता डी गुकेश, अर्जुन एरिगेसी, पेंटेला हरिकृष्णा, प्रज्ञानंदा आणि विदित गुजराती हे खेळाडू त्यांचा हा वारसा पुढे नेण्याचं काम करत आहे. या खेळाडूंच्या बुद्धिमत्तेने आणि मेहनतीने भारताने बुद्धिबळात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. डी गुकेश हा सर्वात कमी वयात वर्ल्ड चॅम्पियन बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. तो सर्वात कमी वयात वर्ल्ड चॅम्पियनशिपची पात्रता फेरी जिंकलेला आहे आणि या ऑलिम्पियाडमध्ये त्याने अत्यंत महत्त्वाचे सामने जिंकलेले आहे. अमेरिकेच्या जगातल्या तीन नंबरच्या फॅबियानो कारुआनाला मात देत त्याने भारतासाठी गोल्ड मेडल सुनिश्चित केले. आता बोलूया अर्जुन एरिगेसीबद्दल. अर्जुनबद्दल बोलायचं झाले तर हा जगातील खेळाडूंमध्ये चौथ्या क्रमांकाचा खेळाडू आहे. या ऑलिम्पियाडमध्ये अर्जुनचे सर्वच सामने अगदी पाहण्यासारखे झालेले आहेत. ज्या प्रकारे त्यांनी मोठमोठ्या खेळाडूंना सॅक्रिफाईस देऊन सामने जिंकले हे अत्यंत उल्लेखनीय आहे. अर्जुनच्या खेळातील संयम आणि धैर्य त्याच्या यशाचे घटक आहेत. आता बोलूया हरिकृष्ण पेंटाला याबद्दल. बुद्धिबळातील सर्वात अनुभवी ग्रँडमास्टर आहे. आपल्या अनुभवाचा फायदा घेत त्यांनी भारतीय संघाला योग्य दिशेने नेण्यास मदत केली आहे. त्यानंतर आपण बोलूयात प्रज्ञानंद यांच्याबद्दल. जगातला एक नंबरचा मॅग्नस कार्लसनला हरवून सर्वांच्या कौतुकास पात्र ठरला आहे. कशाचाही ताण न घेता खेळ करण्याची क्षमता त्याला इतरांपेक्षा वेगळी ठरवते. आता बोलूया आपण विदित गुजराती यांच्याबद्दल. विदित गुजराती हा भारताचा विश्वासू आणि मजबूत खेळाडू आहे. त्यांनी संघाच्या नेतृत्वात आणि सामन्यांमध्ये उत्तम कामगिरी केली आहे. या सर्वच खेळाडूंच्या कष्टामुळे आणि सामर्थ्यामुळे भारताने सुवर्ण पदक जिंकले. या विजयाने भारतामध्ये बुद्धिबळ अधिक लोकप्रिय होईल यात काही शंका नाही. या खेळाडूंच्या मार्गदर्शनाखाली अनेक खेळाडू घडतील यात काहीही शंका नाही. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भारतीय बुद्धिबळाचा हा आनंदाचा क्षण आपण सगळे मिळून एन्जॉय करूया. धन्यवाद.